नमस्कार मित्रांनो, अनेक आठवड्यांपासनं, खरं तर महिन्यांपासनं रखडलेली पालकमंत्र्यांची यादी काल अखेर प्रकाशित झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि या हत्येच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली गुन्हेगारी आणि त्या गुन्हेगारीला पाठीशी घालणारी प्रशासकीय यंत्रणा आणि या प्रशासकीय यंत्रणेला ज्यांचे आशीर्वाद आहेत असे पालकमंत्री, या सगळ्यांची एक चर्चा सातत्याने होऊ लागली. मग लोक म्हणायला लागले की हा विषय फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित नाही आहे, प्रत्येक जिल्ह्यात अशाच प्रकारच्या गोष्टी चालू आहेत. आणि त्यामुळे लोकांना असं वाटत होतं की जी पालकमंत्र्यांची नियुक्ती रखडली आहे त्याच्यामध्ये या घटनांचा कुठेतरी समावेश आहे. एक गोष्ट तुम्ही बघितली असेल, संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंवर चहूकडून टीका होत असताना महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातले दबंग नेते जे मंत्रिमंडळात आहेत ते साप चावल्यासारखे गपगुमान राहिले होते. बातम्यांमध्ये कोणाच्या नावाचा उल्लेखही नाही की त्यांनी या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं, त्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं, ही नवीन घोषणा केली, तो नवीन निर्णय घेतला. सगळं कसं शांत शांत झालं होतं. आणि त्यामुळे हा प्रश्न पडला होता की सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी या कार्यक्रमाचं जिल्हा स्तरावर त्याचं प्रमुख पाहुणेपद हे पालकमंत्र्यांकडे असतं आणि जर महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यात पालकमंत्रीच नेमले गेले नाहीत तर सव्वीस जानेवारीला काय होणार? वीस जानेवारीला दावोस इथल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी व्हायला देवेंद्र फडणवीस आज स्वित्झर्लंडला गेले एकोणीस तारखेला म्हणजे, आणि त्यामुळे पुढचे काही दिवस ते नसणार आहेत. आणि त्यामुळे या पालकमंत्र्यांच्या नेमणुका होणार की नाही, का ते परत आल्यावर होणार, सव्वीस जानेवारीच्या आधी एखाद दोन दिवस होणार, हा प्रश्न निर्माण झाला होता. आणि तसं वाटणं स्वाभाविक होतं, पण देवेंद्र फडणवीसांनी दावोसला जायच्या आधी पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, सरकारने नियुक्त्या केलेल्या आहेत. आणि त्यामुळे ज्यांना प्रश्न विचारायचे, ज्यांना राग आलेला आहे, असं ऐकलं की महाडमध्ये किंवा रायगड जिल्ह्यामध्ये भरत शेठ गोगावलेंना पालकमंत्रीपद हवं होतं, पण ते आदिती तटकरेंना मिळाल्यामुळे रस्ता अडवून तिथे टायर वगैरे त्यांच्या समर्थकांकडनं जाळण्यात आले. आणि त्यामुळे असा संताप, राग व्यक्त करायचा असेल तर तो त्यांना दावोसमध्ये जाऊन करावा लागेल.
पण या पालकमंत्र्यांच्या यादीकडे बघितल्यावर अनेक गोष्टी दिसतात ज्या एका प्रकारे इंटरेस्टिंग आहेत. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः राज्यातल्या सगळ्यात मागास, मी मागास म्हणणार नाही पण अशांत जिल्हा म्हणून ज्याची ओळख होती, नक्षलवाद्यांनी प्रभावित जिल्हा म्हणून ओळख होती, त्या गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. त्यांनी बाकी कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं नाही. म्हणजे एरवी चढाओढ असते की मुंबईचं पालकमंत्रीपद कोणाला, पुण्याचं पालकमंत्रीपद कोणाला, नागपूरचं पालकमंत्रीपद कोणाला, आणि ते असणं स्वाभाविक आहे, कारण पालकमंत्री म्हणून जो कोणी मंत्री त्या जिल्ह्याचं दायित्व सांभाळतो त्या दायित्वाच्या अंतर्गत राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये त्या जिल्ह्यासाठी जी तरतूद केली जाते, काहीशे कोटींच्या विकास कामांची तरतूद केली जाते, त्या विकास कामांचं, त्या निधीचं नियोजन करण्याचं काम त्या जिल्हा स्तरावरच्या ज्या समित्या असतात त्यांच्या आधारे हे काम करण्याचं जबाबदारी मुख्यतः पालकमंत्र्यांवर असते. पण हा झाला कामाचा भाग. गेल्या काही वर्षामध्ये राज्यात आणि कदाचित देशातही इतरत्र, हे काही फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाहीये, एका प्रकारे त्या त्या जिल्ह्यातले पालकमंत्री त्या जिल्ह्याचे अनभिक्षित सम्राट म्हणून ओळखले जाऊ लागले होते, समोर येऊ लागले होते. कारण आता कसं झालंय मित्रांनो की आधार, मोबाईल नंबर वगैरे सगळं एकमेकांशी जोडल्यापासनं वेगवेगळ्या सरकारी योजना असतात त्या थेट बँक खात्यामध्ये जमा होतात. म्हणजे त्या योजनांमध्ये मार्गदर्शन करण्याची सोय वेगवेगळ्या मंत्र्यांना राहत नाही आणि त्यामुळे जो काही विकास करायचा राज्याचा तो मुख्यतः जिल्ह्याला मिळालेल्या नियोजनाच्या रकमेतनं विकास करायची वेळ त्यांच्यावर येते. आता एवढ्या कमी पैशात विकास कसा करणार राज्याचा, त्याच्यामुळे मग त्या त्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी तिथे पोलीस, सुपरिटेंडंट ऑफ पोलीस कोणाला नेमायचं, जिल्हाधिकारी कोणाला नेमायचं, तलाठी कोणाला नेमायचं वगैरे अशा ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये पालकमंत्री महत्त्वाची भूमिका बजावतात आणि त्याच्यातून विकास करतात. आणि हा विकास करण्याची एवढी चढाओढ राज्यात ठिकठिकाणी आहे की त्या विकासाच्या नावावर मग त्या जिल्ह्यांमध्ये गुंडगिरी वाढते, ते गुंड पोसले जातात, ते दहशत निर्माण करतात, ते खंडणी वसूल करतात. अनेक उद्योगांमध्ये पालकमंत्र्यांच्या मताशिवाय त्या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदा सुरू करता येत नाही. उद्योगधंदा ज्यांनी सुरू केला असेल त्याला प्रोटेक्शन मनी वगैरे ह्या ज्या सगळ्या प्रवृत्त्या वाढलेल्या होत्या, प्रवृत्ती वाढलेल्या होत्या, त्याच्या मागे कुठेतरी त्या त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असल्याची चर्चा संतोष देशमुख प्रकरणामुळे जी दबक्या आवाजात चालायची ती अधिक मोठ्यानी व्हायला लागली आणि त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस काय करणार हा विषय होता. आणि म्हणून म्हटलं की ही जर यादी बघितली तर त्यांच्या मंत्रिमंडळातले जे महत्त्वाचे मंत्री आहेत त्यांच्याकडे दोन दोन जिल्हे देण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे नागपूर आणि अमरावती. अमरावती हा खूप प्रॉब्लेमॅटिक जिल्हा आहे भाजपासाठी आणि एकूणच महायुतीसाठी, पण नागपूर आणि अमरावतीची जबाबदारी बावनकुळेंकडे देण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदेकडे ठाणे तो तर असायलाच पाहिजे आणि मुंबई शहर पुन्हा दोन्ही महत्त्वाचे जिल्हे आहेत आर्थिकदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या, या दोन जिल्ह्यांची जबाबदारी एकनाथ शिंदेकडे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुणे आणि बीड या जिल्ह्यांची जबाबदारी अजितदादांकडे देण्यात आलेली आहे. म्हणजे बीडबद्दलच सगळ्यात जास्त उत्सुकता होती की बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंनाच जाणार अशी छाती ठोकपणे त्यांना नाही गेलं तर पंकजा मुंडेंना जाणार अशी एकेकाळी खात्री असायची, पण ते पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना न जाता अजितदादांकडे जाणं याला एक विशेष अर्थ आहे. आणि पंकजा मुंडेंना पण बीड न मिळता त्यांना जालना दिला जाणं हा देखील एक महत्त्वाचा निर्णय आहे. आणखीन याच्यामध्ये सांगायची गोष्ट म्हणजे काही जिल्हे आहेत, मुंबई उपनगर आहे, कोल्हापूर आहेत, इथे एका पालकमंत्र्यांच्या ऐवजी दोन पालकमंत्री नेमलेले आहेत. म्हणजे लहान मुलाला पण दोन पालक असतात, आई वडील, तसे बहुधा जे काही महत्त्वाचे जिल्हे आहेत तिथे पालकमंत्री पदाचीही विभागणी करण्यात आलेली आहे आणि त्याच्यातही कुठेतरी राजकारणाचा एक रंग दिसल्याशिवाय राहत नाही. मुंबई उपनगरामध्ये मंगलप्रभात लोढा आणि आशिष शेलार यांना दोघांना मुंबई उपनगर विभागून देण्यात आलेले. तसं कोल्हापूर जिल्ह्यात आबिटकर आणि मिसाळ यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. चंद्रकांत दादांची इच्छा होती पुण्याचं पालकमंत्रीपद मिळावं, पण त्यांना सांगलीत ढकलण्यात आलेलं आहे. म्हणजे पुणे नाही तर कोल्हापूर, कोल्हापूरही नाही मग सांगली. त्यामुळे हा एक त्यातला सरप्राईज आहे. अहिल्यानगर अर्थातच विखे पाटलांकडे, हसन मुश्रीफ यांच्याकडे कोल्हापूरच्या ऐवजी वाशिम जिल्हा मिळालेला आहे. सिंधुदुर्ग नितेश राणे अपेक्षितच होतं. सातारा शंभूराज देसाई, तिथे उदयनराजेंना वाटत होतं की आपल्या धाकट्या भावाला शिवेंद्रराजेंना तिकडे पालकमंत्रीपद मिळावं, पण ते शंभूराज देसाईंना देण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट, जळगावमध्ये गुलाबराव पाटील अपेक्षितच होतं, कदाचित गिरीश महाजन यांना ते मिळेल असं वाटलं होतं. यवतमाळमध्ये संजय राठोड स्वाभाविकच आहे, पोहरादेवी आणि तिकडे यवतमाळमध्ये त्यांचं स्थान आहे. कोल्हापूरमध्ये जसे म्हटलं की प्रकाश आंबेडकर आणि माधुरी मिसाळ, अकोला आकाश फुंडकर अपेक्षित, भंडारा संजय सावकारे अपेक्षित, चंद्रपूर अशोक उईके अपेक्षित, प्रताप सरनाईक ठाण्याचे त्यांना धाराशिव देण्यात आलेलं आहे. धुळे जयकुमार रावल अपेक्षित, बुलढाणा मकरंद जाधव काही कल्पना नाही, गोंदिया बाबासाहेब पाटील फारशी काही कल्पना नाही, नरहरी झिरवाळ यांना हिंगोली देण्यात आलेलं आहे आणि लातूर शिवेंद्र राजेंना लातूर देण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा, मराठवाड्यात हा मुख्यतः बदल बाहेरच्या लोकांना मराठवाड्याची पालकमंत्रीपद देणं, कारण हे जे सगळं गोंधळाचं वातावरण होतं हे मुख्यतः मराठवाड्यात ठिकठिकाणी होतं. नांदेड अतुल सावे, नंदुरबार माणिकराव कोकाटे, गिरीश महाजन यांना नाशिक, जसे म्हटलं की जळगाव नाही तर नाशिक, ते नाशिक त्यांना देण्यात आलेलं आहे. गणेश नाईकांना पालघर देण्यात आलेलं आहे. परभणी मेघना बोर्डीकर, रायगड इथे संघर्ष होता कारण हे पालकमंत्रीपद शिवसेनेला हवं होतं पण ते राष्ट्रवादीला आदिती तटकरे यांना मिळालेलं आहे. रत्नागिरी उदय सामंत अपेक्षित आहे. सोलापूर जयकुमार गोरे, वर्धा पंकज भोयर आणि जालना पंकजा मुंडे. म्हणजे साधारणतः जे जिल्हे आहेत, काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये अपेक्षित त्या त्या जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्याला पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. पण काही जिल्हे जिथे गुन्हेगारी किंवा जिथे अशा प्रकारचं वातावरण होतं तिकडे बाहेरच्या लोकांना पालकमंत्रीपद दिलेले. दोन जिल्ह्यांमध्ये सहपालकमंत्रीपद म्हणजे एका एका व्यक्तीला पालकमंत्री न करता दोन जणांना मिळून पालकमंत्रीपद देण्यात आले. याच्यातही राजकारण असल्याशिवाय या गोष्टी सहजासहजी घडल्यात असं वाटत नाही. पण या निमित्ताने एक गोष्ट होते की पालकमंत्र्यांना बालकमंत्री करण्याचा प्रयत्न आगामी काळात झाल्यास आश्चर्य वाटणार नाही आणि ते बालकमंत्रीपद त्याचं पालकमंत्र्यांचं बालकमंत्री करण्याला बीडच्या घटनेचा वापर केला जाणार. पालकमंत्र्यांच्या अधिकारामध्ये बऱ्यापैकी कटोत्री झाली तर मला आश्चर्य वाटणार नाही. याचं कारण आत्ता राज्याच्या डोक्यावर ज्या योजनांचा बोजा आहे ते बघता जिल्ह्याच्या नियोजनाला मिळणारा निधी कमी होणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट, राज्यात ठिकठिकाणी जे मोठे पायाभूत सुविधा प्रकल्प बांधले जाणार आहेत त्याच्यातही पालकमंत्र्यांना किती भूमिका असणार आहे याच्याबद्दल, हे शक्तिपीठ महामार्ग आहे त्याच्यामध्ये त्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना किती भूमिका असेल याच्याबद्दल मला आश्चर्य वाटतं. आणि या निमित्ताने म्हणजे बीडचं निमित्त करून ही जी व्यवस्था त्याच्यामध्ये जळमटं झालेली होती ती साफ करण्याची, मोरी तुंबली होती ती साफ करण्याची चांगली संधी देवेंद्र फडणवीसांना मिळालेली आहे. पालकमंत्र्यांच्या नियुक्तीतून हे दिसतंय की त्या दृष्टीने त्यांनी पावलं टाकलेली आहेत. आता महाराष्ट्रातल्या ज्या जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री एक तिकडचा एक गोष्टी होऊ देणारा किंवा न होऊ देणारा, खास करून न होऊ देणारा म्हणून पालकमंत्र्यांकडे बघितलं जात होतं, तिथे कशा प्रकारे सुधारणा केल्या जातात आणि जर कोणी मुद्दामून गोष्टी अडवून धरत असेल किंवा दहशत निर्माण करत असेल तर तिथे कशी कारवाई केली जाते याच्यावरच या प्रशासकीय सुधारणांचं भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा आणि विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.